हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असेल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सकाळी exercise करायला वेळ भेटला नाही ना मला, तर मी संध्याकाळी करते. आता सुद्धा साडेपाच वाजलेत आणि आता संध्याकाळच्या टायमाला मी व्यायाम करायला लागलेला आहे. तर चला, तुम्हाला सुद्धा सकाळी वेळ नाही भेटला तर संध्याकाळी करा, संध्याकाळी वेळ नाही भेटला तर सकाळी करा. दिवसातून कधी पण वेळ काढा आणि दररोज व्यायाम करायला सुरुवात करा. जर करत नसाल तर दररोज करा आणि जे करत असतील तर ती चांगलीच गोष्ट आहे. तर चला, स्वतःला फिट ठेवा आणि स्वतःकडे लक्ष द्या. वजन वाढलं असेल तुमचं, तुम्ही सुद्धा पटकन कमी करायला सुरुवात करा. एकदा जर वजन वाढलं ना तर ते कमी करायला खूप जास्त मेहनत लागते. जशी की मी मेहनत करते वजन कमी करण्यासाठी खूप जास्त मेहनत लागते. आणि जर तुम्हाला वाटत असेल की थोडंसंच वाढले, चार किलो वाढले, पाच किलो वाढले, तर पटकन कंट्रोलमध्ये आणा, जेणेकरून तुमचं वजन पुढं जास्त वाढल्यानंतर तुम्हाला खूप जास्त मेहनत करायला लागणार नाही. ठीक आहे. आणि आजसुद्धा आपण एकदम मस्तपैकी जे सगळेजण करू शकतील असं दहा मिनटं yoga करणार आहोत. ती पण पोट कमी करण्यासाठी. काय होतं ना, बऱ्याच जणांची पूर्ण बॉडी व्यवस्थित असते पण पोटावरती खूप जास्त असं फॅट असते. आणि पण ज्यांच्या पोटावरती फॅट आहे ना त्यांना असं वाटतं की जाऊ दे उद्या कमी करण, परवा कमी करण, आणि ते परवा परवा करत परवा म्हणा किंवा उद्या म्हणा तो कधीच येत नाही आणि खूप जास्त फॅट वाढतंय. आणि परत वाढल्यानंतर त्याला कमी करण्यासाठी खूप जास्त नाकी नऊ आणावं लागतात. तर चला, आपण जास्त वेळ न घालवता पटकन आपण दहा मिनटं एकदम साधा सोपा yoga करूया पोट कमी करण्यासाठी. तुम्ही सुद्धा करा, पूर्ण व्हिडिओ बघा, आवडला तरच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. ठीक आहे, चला पटकन करायला सुरुवात करूया.
तर बघितलं ना आपण किती मस्त असा yoga केलेला आहे आणि असा yoga सगळेजण आरामात करू शकतील, इतका सोपा आहे. आणखीन मला दोन राऊंड करायचे, तुम्ही सुद्धा दोन राऊंड नक्की करा. आणि आणखीन एक सांगते ते म्हणजे की वजन कमी करायचं असेल ना तर पंचेचाळीस मिनिटं दररोज व्यायाम केला पाहिजे. पण आता बऱ्याच जणांकडे वेळ नसतो, तर तुम्ही दहा पंधरा वीस मिनिटं जेवढा वेळ भेटेल तेवढा का होईना पण व्यायाम करायला सुरुवात करा. आणि पूर्ण व्हिडिओ बघितला असेल, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. शिवाय माझं आणि जर तुम्हाला माझं डेली रुटीन बघायचं असेल तर Naina Bhawal या चॅनलला गुगलवरती सर्च करा, तुम्हाला तो चॅनल भेटेल, तिथं तुम्ही माझं दररोजचे डेली रुटीन बघू शकताय. ठीक आहे, चला भेटूया उद्याच्या, तोपर्यंत बाय बाय.